नमस्कार. सध्या आपण टाकळी या गावामध्ये आलेलो आहे आणि सध्या निवडणुकीचे रणधुमाळे चालू आहे लोकसभेची. त्या अनुषंगानं सध्या टाकळी गावातील जनतेचा कौल जाणून घेत आहे. यासाठी आपण आपल्यासोबत काही इथं नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मी बापू कोकाटे.
तर सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे. इथं भाजपकडं रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत आणि शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील आहेत. तुम्हाला कोण योग्य वाटतं?
सध्या तर आम्हाला दोन्ही पक्षाचं काय घेणं देणं नाही, पण आता सध्या इतका शेतकरी राजा आमचा हलाखीमध्ये आहे. आज हे भाजप सरकार म्हणते आम्ही विकास केला, विकास केला. आज आमच्या माता भगिनी कामाला जाणाऱ्या त्या माता भगिनीची आज 600 रुपयाची टाकी घ्यायची आज ह्या सरकारने 1200 रुपयाला नेऊन ठेवले. आणि ह्या GSTमुळं आज आमच्या शेतकऱ्याचं किती हाल होत्यात आहे. आणि हे सरकार म्हणतं आहे तुम्हाला आम्ही वारंवार 2000 रुपये, 6000 रुपये आम्ही महिन्याला वर्षाला सोडतो आहे, पण हे आमच्याच खिशातलं पैसे आम्हाला जातात या. पण आता आम्ही युवकांनी असं ठरवलेलं आहे की ही निवडणूक आज कुठल्याही नेत्याची नसून आम्ही आमच्या युवकांनी ठरवले की आज शरदचंद्र पवार साहेबांना आणि मोहिते पाटलांना आम्ही ह्या तुतारीला बहुमताने विजय करून देणार आहे. आज आमच्या माढा तालुक्यातून इतकं लीड जाणार आहे. आज हे विकासाच्या गप्पा हाणतात. आज आमच्या ह्या टाकळी ते टेंभुर्णी ह्या रस्त्याचं किती दुर्दैवी अवस्था आहे. आज टाकळीचीच नाही तर ह्या अलीगाव कोंढरा भागातून तुम्ही एकदा साहेब फिरून बघा किती अवस्था बेकार आहे. आज आमच्या माता भगिनी हॉस्पिटलला जायचं असेल, आमच्या पेशंट ह्या भागातला हॉस्पिटलला यायचं असेल तर आज त्यांची दुर्दैवी गोष्ट आज सांगत होतं की ह्या निम्या रस्त्यातच त्यांचा मृत्यू होतो ह्या रस्त्यामुळं. आणि ही भाजप सरकार सांगते आम्ही विकास केला, काय विकास केला आहे सांगा. आज आमच्यासारखे कितीतरी तरुण असे बेरोजगार आहे ती. आज ह्या मोदी सरकारने सांगितलं होतं 15 लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये सोडणार आहे. हे फसवं सरकार आहे. आज आमचे सामान्य नागरिक प्रत्येक वेळेस बँकेत जाऊन चौकशी करतात तर बँकवाले म्हणतात की बाबा तुम्ही वारंवार का बँकेत येत आहे? तर आमच्या कोंढरा भागातले आमच्या खेड्यापाड्यातले शेतकरी म्हणतात की मोदींनी आम्हाला 15 लाख रुपये सोडणार होती खात्यावर, म्हणून आम्ही चेक करायला येतोय की आमच्या खात्यावर 15 लाख रुपये आलेत का.
तर आपलं मत कुणाला असेल?
आज आमचं मत तुतारीला आम्ही देणार आहे आणि आमच्या टाकळी गावातनं कमीत कमी 70% आम्ही तुतारीला मतदान करणार आहे आमची जनता.